राम राम शेतकरी बंधूंनो, मी राहुल चौहान स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज आले पीक दोन हजार पंचवीसची लागवड आपल्या क्षेत्रामध्ये सुरू केलेली आहे. तरी जे आले पिकात नवीन शेतकरी बांधव असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. आले पिकात लागवडीपूर्वी आपण कोणकोणत्या काळजी किंवा नियोजन केलं पाहिजे त्याबद्दल मी सांगतो. सुरुवातीला आपण वावराची चांगली खोलपणे नांगरट करून घ्यायची. नांगरट का करून घ्यायची ते तर आपल्या जमिनीतील वा म्हणजे जे आपल्या जमिनीत हार्ड हे असतील कॉम्पॅक्ट सॉईल, आपण त्याला मोकळी करून घ्यायची, पोरस सॉईल करून घ्यायची, म्हणजे आपल्याला बेड पाळण्यास मदत होईल. त्यानंतर आपल्याला रोटाव्हेटरच्या सहाय्याने माती बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर तसेच आपल्याला त्यावर आपण बघ माझ्या मागे पाठीमागे बघताय साडेचार फुटाचे बेड आपण या आपल्या क्षेत्रात घेतलेले आहे. आपलं शेती बघून जर का पाण्याचा आपल्या शेतात जर का म्हणजे जास्त वॉटर होल्डिंग होत असेल किंवा काळं रान असेल तर आपल्याला बेडाची हाईट जास्त घेणं महत्त्वाचं आहे. तसेच आपल्या पाण्याचा निचरा लगेच होऊन जात असेल आपल्या जमिनीत तर बेडची हाईट कमीत कमी घ्यावी, कारण की आपल्याला नंतर माती लावताना आपण तण व्यवस्थापन सुद्धा करू शकतो. तसेच जशी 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 आपण आले पिकाला माती लावू तसे तसे आपल्याला उत्पन्नात वाढ बघायला भेटते, कारण की हे कंदवर्गीय पीक असल्यामुळे आपण ज्या पद्धतीने माती देऊ त्या पद्धतीने आपल्याला आले आले पिकात मदत होईल, उत्पन्नात वाढ होईल आपली. त्यामुळे माझी विनंती असेल शेतकरी बांधवांना की आपण बेडची साईज ही आपल्या शेतजमिनीनुसार घ्यायची आहे. त्यानंतर दुसरा विषय म्हणजे आपण आले लागवड केव्हा करावी. जर का आपल्याकडे पाणी व्यवस्थापन चांगलं असेल आणि पाणी पुरवठा जर म्हणजे पाणी जर चांगलं असेल तर आपण एक मे पासून तर तीस मे पर्यंत आले पिकाची लागवड ही करू शकतो. तसेच आपण जूनच्या पा मान्सूनच्या पावसात सुद्धा आले पिकाची लागवड ही करू शकतो. आले पिकाची लागवड करत असताना आपल्याला बेसल डोसमध्ये कोणकोणतं घ्यायचे तर एन पी केमध्ये आपल्याला दहा सव्वीस किंवा डी ए पी किंवा वीस वीस झिरो तेरा यासारख्या रासायनिक खताचा एकरी दोन बॅगप्रमाणे वापर करायचा. त्यामध्ये single super phosphate S S P आणि त्यानंतर एक मायक्रोन्यूट्रिएंटची किट की ज्यामध्ये सगळे मायक्रोन्यूट्रिएंट असतील. त्यानंतर आपल्याला एक एकतर फेप्रोनिल तीन टक्क्यातलं किंवा आपण सध्या आपण आपल्या याच्यात वापरलेलं स्वरूप कंपनीचं त्रिनाश की जे उन्नी, हुमणी आणि नेमेटोडपासून आपल्याला संरक्षण करेल, असं आपल्याला हुमणी किंवा नेमेटोड नियंत्रणासाठी बेसल डोसमध्ये वापरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आले पिकाला सी ट्रीटमेंट ही करून घ्यायची. सी ट्रीटमेंट करत असताना आपल्याला त्यामध्ये केमिकलमध्ये जर का आपण करायचे असेल तर त्यामध्ये आपण एक इन्सेक्टिसाईड आणि एक फंगिसाईडचा वापर निश्चितच करू शकतो. त्यानंतर जर का जैविकमध्ये करायचे असेल तर त्यामध्ये ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस यासारख्या बॅक्टेरियांचा वापर करून आपण जैविकरित्या सीड ट्रीटमेंट ही करू शकतो. सीड ट्रीटमेंट अत्यंत महत्त्वाचे असते की जे सीड बोर्न डिसीज म्हणजे जे आपल्या कंदापासून येणारे डिसीज आहे ते नवीन याच्यात येऊ नये त्यासाठी आपल्याला सीड ट्रीटमेंट करणं महत्त्वाचे ठरत असते. ही सीड ट्रीटमेंट केल्यानंतर आपल्याला आले लागवड करत असताना आपण बघू शकता माझ्या पाठीमागे आले लागवड ही सुरू आहे. आले लागवड करताना एकदम व्यवस्थितरित्या दमाने करायची, कारण की आले लाग लावत असताना जमिनीत खोलवरपणे आपण बघू शकता माझ्यासोबत या आपण बघू की दोन हजार पंचवीसमध्ये आले आपल्याला कशा पद्धतीने रेट राहतील. यावर्षी साधारणतः आपण जर का विचार केला तर आले हे इतकं पर प्रॉफिटेबल पीक राहिलं नाही. त्यामागचं कारण म्हणजे आलेचं बियाणं, आलेचं बियाणंच आपल्याला दहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे घेतले गेल्यामुळे आलेच्या बियाणाचाच खर्च आपल्याला जवळपास एक लाख रुपयापर्यंत झालेला होता. यावर्षी तसे नसून आपल्याला आलेचं बियाणं साधारणपणे जास्तीत जास्त तीन हजारापर्यंत तसेच कमीत कमी दोन हजारापासून आपल्याला आलेचं बियाणं भेटलेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या पैशाची बचत झालेली, म्हणजे दहा क्विंटल एकरी बियाणं लागतं तर त्यामध्ये आपल्याला फक्त तीस हजार रुपये बियाणाचा खर्च झालेला आहे. आपले ऐंशी हजार सत्तर हजार रुपये बचत इथंच झालेली आहे. तसेच यावर्षी शेतकऱ्यांचा खर्च हा कमी होणार आहे. त्यामध्ये आपण जो सुरुवातीला शेणखत दहा ट्रिपा टाकत असतो त्यामध्ये शेतकरी यावेळेस आदरकीला पाचच ट्रिपा टाकतील. तसेच ज्या आपण फवारण्या हार्ड हार्ड बुरशीनाशकाच्या घेत असतो त्या कमी प्रमाणात होतील. तसेच आपण जे पी जी आर म्हणजे जे वाढीसाठी सोडत असतो आद्रकीला त्याचा वापर कमी प्रमाणात आपल्याला आले पिकात बघायला भेटेल. यामुळं तो सुद्धा खर्च यावर्षी कमी होऊ शकतो. तसेच आपण जर का विचार केला बाजारभावाचा तर सध्या स्थितीत आपल्याला यावर्षी हायेस्ट भाव बाजारभाव तीन हजार रुपये, तसेच आता सध्या सोळाशे पंधराशे रुपयापर्यंत आलेला भाव आहे. तसेच पुढील वर्षीसुद्धा एक दोन हजारापासून सुरुवात असून एक हायेस्ट चार हजारापर्यंत राहील अशी म्हणजे असा अंदाज वाटतोय. त्यामध्ये आपण आपल्याला करायचं काय तर आपल्याला आपल्या उत्पादनात वाढ करायची आहे. एकरी आपल्याला शंभर प्लस कसे ॲव्हरेज निघेल यामागे आपल्याला काम करायचं आहे. तसेच कमीत कमी खर्चात आपण कशी आलेची शेती चांगली करू शकतो यावरती आपल्याला काम करायचं आहे. त्यामध्ये जर का आपण बघितलं तर नियोजन आणि काम हे सुरळीतपणे कर म्हणजे वेळेवर जर का काम केलं तर आपल्याला जास्त खर्च करावा लागणार नाही. मी तुम्हाला जसं म्हणलो की बेडची हाईट कमी घेतली आपण, बेडची हाईट कमी घेतल्यामुळं काय होतं, आपण जो सुरुवातीला तण उगतं त्यावरती तण नियंत्रणासाठी आपण माती डोजरने मा माती लावल्यामुळे आपली इथे सुद्धा जे तण नियंत्रण आहे ते सुद्धा सुरळीत होतं. तसेच आपण आता ही आले लागवड आपली दहा इंचावर केलेली आहे. तसेच दोन रो मध्ये यावरती ड्रीप आणि साडेचार फुटाचे बेड हे आपण पूर्णपणे घेतलेले. तसेच आपण यावरती बेसल डोस टाकून घेतलेला दोन लाईनमध्ये बेसल डोसमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बेसल डोसचा वापर आपण हा केलेला आहे. तसेच आपली जमीन थोडी पाणी धरत असल्यामुळे आपण बेडची हाईट थोडी जास्त ठेवलेली आहे. आपण आले पिकाची लागवड करत असताना ह्या मुख्य काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पाणी जर का आपल्या वावरात साचत असेल तर निश्चितच आपल्याला सड किंवा मर या रोगाचा सामना करावा लागेल. त्यामुळे पाणी साचणाऱ्या रानात आलेची लागवड करू नये. तसेच नवीन जे शेतकरी बांधवन बांधव यात आले पीक लाव लावत असतील तर निश्चितच त्यांनी लागवड करावी. त्यांचे ह्या वर्ष चांगलं राहील. तसेच आपण सलग कोणतंही पीक निवडल्यास दोन ते तीन वर्ष सलग आपल्याला नित्यपणे म्हणजे संयम ठेवून काम करावं लागेल, तरच आपल्याला यशस्वीरित्या उत्पन्न हे भेटेल. तसेच मी तुम्हाला आलेबद्दल संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती देतच राहणार आहे. त्यासाठी आपल्याला एक काम करून घ्यायचं आहे, ते म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकरी बांधवांच्या ग्रुपमध्ये शेअर करा व आपल्याला इतर आलेबद्दल कोणतीही समस्या असल्यास मला स्क्रीनवर दिसलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. तसेच माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे, यावरती आपली समस्या टाकू शकता. मी तुम्हाला निश्चितपणे रिप्लाय देईल. तर व्हिडिओ इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी.